हॅलो नमस्कार. आता एक नुकतीच घटना घडलेली आहे जी क्रिमिनल आहे. घटना अशी आहे की प्रत्येक घरात तर लग्न होतेच आणि लग्न झाल्याच्या नंतर लेकरं बाळं होताच, ही तर न विसरायसारखी गोष्ट आहे. लग्न म्हणलं तर प्रत्येकाला आनंद वाटतो, पुरुषांना खूपच, जे मुलं असतात त्यांना आनंद वाटतो, कारण त्यांच्या घरात एक नवीन मुलगी आलेली असते. तर एक अशीच घटना घडलेली आहे दिल्लीमध्ये, ज्या एका महिलेने दोन जुळ्या म्हणजे मुलींना जन्म दिला, ज्या मुलींनी अजून डोळे उघडले नव्हते, ज्यांना जग पाहायचं होतं, आणि त्या ज्या मुलींना जन्म दिला त्या पित्यानेच त्या मुलींचे कायमचे डोळे मिटून टाकले. घटना ही दिल्लीत घडलेली आहे. तर सविस्तर घटना काय आहे हे आपण या चॅनलच्या या एपिसोडमध्ये सांगणार आहोत. तुम्ही नवीन असाल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच नवीन नवीन घटना आम्ही या चॅनलवर अपलोड करत असतो. एक BSc झालेली मुलगी जिची डिग्री झालेली आणि त्या मुलीचा विवाह 2 फेब्रुवारी 2022 रोजी झाला. विवाहामध्ये मुलीला जवळपास 30 लाख रुपये हुंडा दिला होता, दागदागिने दिले होते आणि तसेच घरातील जे वस्तू आहेत म्हणजे भांडी वगैरे हे सर्व दिलेले होते. असं सर्व व्यवस्थित असताना त्या मुलीला त्या मुलीचे जे सासर घरचे तिची फॅमिली आहे, परिवार आहे, त्या त्या मुलीला नेहमी त्रास देत. जेव्हा ही मुलगी, मुलीचं नाव आहे पूजा, जेव्हा पूजा या गर्भवती झाल्या तर तेव्हा त्यांचे लिंग निदान करण्याची सासरच्याकडून नेहमी मागणी होत असे आणि ते निदान करण्यासाठी जर मुलगी असेल तर वेळीच गर्भ पाडावा असं नेहमी ते सासरकडचे टॉर्चर करायचे. परंतु पूजाला काहीही हो याच्यात आनंद होता, मुलगा हो अथवा मुलगी हो, कारण पूजा ही शिकलेली होती, तर असा विचार करून ती राहायची. परंतु जे गर्भनिदान आहे तो जे लिंग निदान आहे ते सासरच्या घरचे म्हणत होते कर, मुलगी एका मुलगा असेल, असे तिला नेहमी त्रास द्यायचे. आणि अशातच तिने दिवस म्हणजे भरपूर दिवस सोसले आणि ती लगेच म्हणजे पूजाची डिलिव्हरी झाली. डिलिव्हरी झाली आणि पूजाला दोन मुली झाल्या. दोन मुली अशा गोंडस त्या की जुळव्या मुली, परंतु त्यांचे शरीर परिपूर्ण भरलेले नव्हते. त्या मुली शारीरिकदृष्ट्या कमजोर होत्या आणि कमजोर असल्यामुळं त्यांना त्या मुलींना उपचार करायचा होता आणि उपचार करण्यासाठी या पूजेच्या सासू सासरे म्हणजे सासर घरच्या लोकांनी त्या दोन मुलींना पूजेपासून दूर केलं. दूर केल्याच्या नंतर आम्ही तिची सोय म्हणजे त्या मुलींची वैद्यकीय तपासणी करून त्यांच्यावर वैद्यकीय उपचार करून असं वारंवार सांगत होते. परंतु वैद्यकीय उपचार करण्यास असं सांगून त्या मुली पूजापासून या सासरच्या घरच्यांनी दूर केल्या आणि दूर केल्यानंतर त्या मुलीला तिच्या वडिलांनी नख लावले आणि नख लावून त्या दोन जुळ्या मुलींना जीवानं मारून टाकलं. जीवानं मारून टाकल्याच्या नंतर ही घटना नंतर उजेडास आली. मग त्यानंतर पूजानं पोलीस स्टेशनमध्ये तिच्या सासर घरच्या लोकांवर तक्रार दाखल केली. तक्रार दाखल केल्याच्या नंतर ज्या पोलीस स्टेशनमध्ये तिने तक्रार दाखल केली होती त्या पोलीस स्टेशनमधील काही पोलिसांनी प्रथम न्यायदंडाधिकारी यांच्याकडून परवानगी घेऊन ज्या लहान अर्भकांना जिथे पुरलेले होते, ज्यांचे दहन केले होते, त्या मुली बाहेर काढण्याची परवानगी घेतली आणि त्या मुलींना बाहेर उकरून काढले. उकरून काढल्याच्या नंतर त्यांच्यावर आता वैद्यकीय तपासणी सुरू होत आहे. तर अशाच प्रकारे ही घटना घडलेली आहे. नवऱ्याचं म्हणणं, त्या पूजेच्या नवऱ्याचं म्हणणं होतं की या मुली तू जन्माला का आणल्या, कारण आपल्याला वंशाला दिवा हवा आणि या विचारातूनच त्या पुरुषाने त्या दोन नवजात मुलींना जीवानं मारून टाकलं. हाच विचार करून त्या पूजेच्या सासरघरच्या परिवारांनी त्या लहान अर्भकांना, लहान बाळांना जीवानं मारलं. पूजाला ते नेहमी म्हणत की झाला पाहिजे तर मुलगाच झाला पाहिजे पहिला, कारण हा मुलगा म्हणजे Vanshacha Diva असतो, असं ते पूजाला सांगत आणि तसेच तिला घरामध्ये वारंवार टॉर्चर करत, तिला त्रासही देत. परंतु जेव्हा ही घटना समोर आली तेव्हा पूजा आणि पूजेच्या भावाने ही घटना पोलीस स्टेशनमध्ये तक्रार यांची दाखल केली आणि त्यावेळेस या कलाटणीला उजाळा भेटला. सविस्तर माहिती अजून काय आहे आपण येत्या एपिसोडमध्ये बघणार आहोत. जशी माहिती येईल तशी आपण येत्या एपिसोडमध्ये सांगणार आहोत. तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशाच नवीन नवीन प्रकारच्या घटना आपण या चॅनलवर अपलोड करत असतो. तर चला भेटूया एक नंतरच्या एपिसोडमध्ये एक नवीन कहाणीसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमच्या परिवाराची काळजी घ्या, दक्षता घ्या. जय हिंद, जय भारत.